आज या ठिकाणी फोंडशिरस या गावामध्ये आवसगाव ते शिखर शिंगणापूर पायी दिंडी फोंडशिरस या गावात आलेले आहे आणि या गावामध्ये आल्यानंतर आमचे सहकारी मित्र गावातील यांनी या ठिकाणी पंक्तीची व्यवस्था केलेली आहे आणि खरोखरच आज त्यांचं एवढं मोठं पुण्य आहे की आमच्या सरकारना सर्वांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे त्यांनी. आणि खरंच शंकराचार्यांनी एवढीच प्रार्थना करल, आमचं हाय तेवढं सुख त्यांना लाभावं आणि ती दोन शब्द तुमच्यासाठी बोलणार आहेत.
वरी बी पंगत असते मोठी आता.
आपलं नाव काय सर?
माझा शिवप्रसाद गिंडा.
राहणार बनसोराळकर. तिथून येऊन या ठिकाणी फोंडशिरस या ठिकाणी पंगत करत आहेत आणि अजून श्री शंभूदेवाच्या मंदिरामध्ये देखील त्यांची पंगत असते आणि त्या पंक्तीचा लाभ आम्ही सर्व घेत आहेत. खरंच आमचं भाग्य तोर की आमच्यासारख्यांना जेवणाची व्यवस्था करत आहेत आणि अवघ्या एक दिवसाच्या अंतरावर उद्याच्याला श्री शंभूदेवाचं लग्न आहे, त्यांच्यासाठी आम्ही सर्व चालत आलेलो आहेत. खरंच त्यांच्या एक मोठ्या उत्सवाने आनंदाने त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. शंभो!